प्रेम जसं आपण ते दोन्ही अंगांनी व्हायला पाहिजे. जेव्हा हे एकतर्फी असतं तेव्हा ती गोष्टच खूप वेदनादायी आहे की मी तिच्यावर प्रेम करतोय आणि ती माझ्याकडनं ती प्रेम करत नाही.
हां.
तर यातून कुठेतरी मनामध्ये ताणतणाव निर्माण होतो आणि एखाद्या वेळेस जेव्हा सर्वस्व लावून किंवा एकदम हिंमत लावून जेव्हा तो मुलगा तिच्याशी त्या मुलीला अप्रोच करतो आणि मग रिजेक्शन होतं, मग ते कुठेतरी जे मनामध्ये उत्पन्न होणारं नैराश्य आहे किंवा फ्रस्ट्रेशन आपण ज्याला म्हणूयात, तर ते सहन होऊ शकत नाही आणि मग त्याचं रूपांतर जे होतं ते ॲग्रेशनमध्ये होतं.
बरोबर. आणि ब्रेकअप नंतर आपण पाहतो की सहसा मुलांमध्ये डिप्रेशनचं प्रमाण जरा जास्त दिसतं, कारण ती थोडी भावनिकदृष्ट्या मुलींमध्ये खूप अडकलेली असतात. तर मग हे जे ब्रेकअप नंतरचा जो ताणतणाव असतो, मग त्याला कसं हँडल करावं? वैवाहिक जीवनातही आपण पाहतो की पुरुष असो वा स्त्री असो यांच्यात बऱ्याचशा कारणांमुळे ताणतणाव निर्माण होतो. तर ती कारणं कोणती? सासू किंवा मग घरामध्ये नणंद असेल तर त्यांच्याकडून सुनेला सतत छोट्या छोट्या गोष्टींवरून टोमणे मारले जातात. तर मग यामुळे सुनेच्या मनात सासरच्या मंडळींबद्दल एक तो लागवीपणा हळूहळू कमी होत जातो. तर मग अशा सिच्युएशनमध्ये एका सुनेने असो किंवा मग सासू किंवा नणंदने असो, कशा प्रकारे समंजसपणा दाखवून ते नातं टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत?
सातत्याने सुसंवाद जेव्हा तुमचा कमी होतो, जेव्हा तुमच्यामधलं कम्युनिकेशन गॅप होतो, तेव्हा कुठं ना कुठेतरी एकमेकांवरची कृतज्ञता पण संपायला लागते, कारण सतत निगेटिव्हिटी आहे वातावरणामध्ये.
बरोबर आहे.
तुम्ही घरी आहात, ते म्हणतात ना दोन ध्रुवावर दोघे आपण, म्हणजे एका घरात आहोत पण तरी इतके दूर आहोत एकमेकांपासून की कुठं ना कुठेतरी ती ती दरी दोघांमधली खूप वाढत चाललेली.
हां. सासू सुनेच्या वादामध्ये नेहमी नवरा अडकतो. अशा सिच्युएशनमध्ये एका नवऱ्याने किंवा मग सासू सुनेंनी असो कसं वागलं पाहिजे जेणेकरून ती जी ताटातूट होतीये ती होणार नाही? नाती म्हणले की समज, गैरसमज, छोटे मोठे वाद, रुसवा फुगवा, मतभेद तर आलेच. वैवाहिक जीवनातही आपण बऱ्याचदा पाहतो की नवरा बायकोमध्ये छोट छोट्या गोष्टींमुळे वाद होतात. अगदी सासू सुनेमध्येही 100 कारणांमुळे वाद होतात. यामुळे काय होत जातं की स्त्रियांच्या मनावर असो अथवा पुरुषांच्या मनावर असो किंवा मुला-मुलींच्या मनावर असो, न कळत मानसिक तणाव निर्माण होत जातो आणि यामुळे अनेकदा ब्रेकअप होणे, घटस्फोट होणे, अगदी जीवन संपवण्यापर्यंत टोकाची पावलं उचलताना आपण पाहिलेलं आहे. अशा बऱ्याचशा घटना आहेत. पण या सर्व समस्यांना सामोरं कसं जावं, त्यातून बाहेर येण्यासाठी काय उपाय आहेत, याबद्दल आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. थोडक्यात आपल्या व्हिडिओचा विषय आहे रिलेशन्स अँड सायकोलॉजी. तर या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर प्रणत जोशी.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम तुमचे आमच्या चॅनलवरती खूप स्वागत आहे. मी सरांची थोडक्यात ओळख करून देते. तर डॉक्टर प्रणत जोशी हे नांदेडमधील प्रसिद्ध मानसरोग तज्ज्ञ आहेत. त्यांचं MBBS झालेलं आहे, ते MD आहेत. याचबरोबर डी ॲडिक्शनमध्ये त्यांची फेलोशिप झालेली आहे. अशा प्रकारे सरांना या क्षेत्राचा खूप गाढा अनुभव आहे, खूप चांगला अभ्यास आहे. तर सर, जसं की मी सांगितलं, आपण विषयाला सुरुवात करूया. सर्वप्रथम सर, आपण हल्ली पाहतो की लोकांना म्हणजे यंग जनरेशनमध्ये एकतर्फी प्रेमाचे खूप सारे किस्से आहेत आणि त्यातही काय होतं की एकतर्फी प्रेमातून समोरच्या व्यक्तीला त्याची जाणीव नसते आणि वन साइडेड लव असतं. मग कधी कधी मनात त्या गोष्टी राहत नाहीत आणि मग एखादा व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला फोर्स करू लागतो त्याच्यावर प्रेम करण्यासाठी. तर मग अशा सिच्युएशनमध्ये एकतर्फी प्रेमातून जो ताणतणाव निर्माण होतो त्याला कसं सामोरं जावं?
मॅडम, सर्वप्रथम आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की एकतर्फी जे प्रेम आहे हे स्वतः खूप मोठ्या प्रमाणावर ताण निर्माण करतं.
हं,
तर त्याची काय कारणं आहेत की ज्याच्यातनं एकतर्फी प्रेम निर्माण होतं? तर सर्वप्रथम असतं की अवाजवी अपेक्षा किंवा अवास्तव अपेक्षा.
हं,
बऱ्याचदा असं असतं की एखादा मुलगा आहे, समजा तुम्ही गृहीत धरा, आणि त्याला एखादी मुलगी आवडते, तेव्हा त्या दोघांच्या नात्यामध्ये तो कम्पॅटेबिलिटीचा विचार कधीच करत नाही.
हं, हं,
म्हणजे ती मुलगी त्याच्याशी मे बी कम्पॅटेबल नसेल, त्याच्यापेक्षा खूप दिसायला जास्त सुंदर असेल किंवा जास्त चांगल्या सोशो इकॉनॉमिक बॅकग्राऊंडमधली असेल, याचा तो विचार करत नाही आणि तो तिच्यावर प्रेम करत राहतो आणि तो एक तिची काल्पनिक प्रतिमा मनामध्ये बनवतो, तिच्याशी तो एक जसं इमॅजिनरी प्रेम असतं त्या पद्धतीचं तो करत राहतो.
हं. येस. हं,
बऱ्याचदा काय होतं की त्याच्यामध्ये त्या त्या अशा मुलांमध्ये थोडा लो सेल्फ इस्टीम पण असतो, म्हणजे आत्मसन्मानाची थोडी कमी असते, त्यांच्यामध्ये एक इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स किंवा न्यूनगंड डेव्हलप झालेला असतो, ज्याच्यातनं ते कधी त्या मुलीला डायरेक्टली प्रपोज करू शकत नाहीत, अप्रोच करू शकत नाहीत.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे ते काय होतं की ते मनामध्ये ते प्रेम ते तसं फुलत राहतं त्यांचं.
हं,
आणि अशा वेळी काय होतं की त्यांच्या मनामध्ये रिजेक्शनची भीती पण असते, की त्यांना असं नेहमी वाटत असतं की मी जर रिजेक्ट झालो तर काय.
हं, हं,
त्याच्यामुळे रिजेक्शनची भीती पण प्रेमही फुलतंय. त्याचप्रमाणे एक ऑब्सेशन म्हणजे एक तीव्र प्रकारची भावनिक ओढ पण आहे, ज्याच्यामध्ये की त्या विशिष्ट व्यक्तीबद्दल मनामध्ये भावनिक ओढ आहे, मनामध्ये आंदोलनं निर्माण होत आहेत, मेंदूमध्ये डोपामिन स्त्रवलं जात आहे, पण कुठं ना कुठं तरी आहे की आपण फेस करू शकत नाही, डायरेक्टली तिच्याशी संपर्क करू शकत नाहीये.
हं. हां. बोलू नाही शकत.
आणि मॅडम, प्रेमामध्ये अजून एक गोष्ट असते की रेसिप्रोकेशन फार महत्वाचं आहे, की प्रेम जसं आपण ते दोन्ही अंगांनी व्हायला पाहिजे.
ओके.
जेव्हा हे एकतर्फी असतं तेव्हा ती गोष्टच खूप वेदनादायी आहे की मी तिच्यावर प्रेम करतोय आणि ती माझ्याकडनं ती प्रेम करत नाही.
हां.
तर यातून कुठेतरी मनामध्ये ताणतणाव निर्माण होतो. आणि एखाद्या वेळेस जेव्हा सर्वस्व लावून किंवा एकदम हिंमत लावून जेव्हा तो मुलगा तिच्याशी त्या मुलीला अप्रोच करतो आणि मग रिजेक्शन येतं, मग ते कुठेतरी जे मनामध्ये उत्पन्न होणारं नैराश्य आहे किंवा फ्रस्ट्रेशन आपण ज्याला म्हणूयात, तर ते सहन होऊ शकत नाही आणि मग त्याचं रूपांतर जे होतं ते ॲग्रेशनमध्ये होतं किंवा हिंसाचारामध्ये होतं.
बरोबर. हं, हं,
तर जी पुण्याच्या घटनेचा, ज्या दुर्दैवी घटनेचा मॅडम आपण उल्लेख केला, ही त्यातनंच झाली असावी.
हं.
अजून एक गोष्ट मला इथे नमूद करावीशी वाटते मॅडम, की याच्यामध्ये बॉलिवूडचा फार महत्त्वाचा रोल आहे.
ओके.
तर तुम्ही बरेचदा पाहिलं असेल की डर पिक्चर असेल किंवा गाणं आहे की तुम अगर मुझको ना चाहोगी तो कोई बात नहीं, तुम किसी और को चाहोगी तो मुश्किल होगी.
हां. <chuckles> हां.
म्हणजे माझ्यावर प्रेम आहे तर खरे, पण मी तो पॉझिटिव्हनेस आहे.
हं.
किंवा अजून एक फार दुर्दैवानं तो फेमस डायलॉग आहे की लडकियों के ना में भी हाँ होती. म्हणजे मुलगी ती स्पष्ट सांगते की माझा तुला नकार आहे, पण तो मुलगा म्हणतो की नाही, इसके ना में भी हाँ है.
हं.
म्हणजे कुठं ना कुठेतरी बॉलिवूडनी पण ही सायकोलॉजी आपण म्हणूयात की त्याला खतपाणी बॉलिवूडनी घातलेलं आहे आणि त्याच्यातनं हे एकतर्फी प्रेम जे आहे याचा पूर्ण डोलारा हा त्याच्यामध्ये उभा झालेला आहे मॅडम.
हं. अगदी बरोबर.
तर त्याच्यामुळे त्या व्यक्तीच्या मनामध्ये ताणतणावाची निर्मिती होते आणि याच्यामध्ये मॅडम सायकोथेरपी असेल किंवा काउन्सिलिंगचा पण चांगल्या पद्धतीने रोल आहे आणि तो योग्य प्रोफेशनलकडे जर तो मुलगा असेल तो गेला आणि जर त्यांनी मदत घेतली तर निश्चितच मदत होऊ शकते मॅडम.
हं. हं. Okay. Sir, मग वन साइडेड लव्ह बरोबरच रिलेशनशिपमध्ये एक असा टप्पा येतो जो कुणालाही नकोसा असतो, तो म्हणजे ब्रेकअप.
हो.
आणि ब्रेकअप नंतर आपण पाहतो की सहसा मुलांमध्ये डिप्रेशनचं प्रमाण जरा जास्त दिसतं, कारण ती थोडी भावनिकदृष्ट्या मुलींमध्ये खूप अडकलेली असतात. तर मग हे जे ब्रेकअप नंतरचा जो ताणतणाव असतो, मग त्याला कसं हँडल करावं सर?
मॅडम, सर्वप्रथम लक्षात घेतलं पाहिजे की ब्रेकअप जेव्हा होतं तेव्हा बऱ्याचदा काय होतं की आपण रिजेक्ट झालोय किंवा आपल्याला ती पूर्णपणे व्हॅल्यू मिळाली नाहीये त्या नात्यामध्ये आणि ती मुलगी मला सोडून गेली, हे जे रिजेक्शन आहे, ही जे अपयशी पडल्याची जी जाणीव आहे ही फार वेदनादायी असते आणि ह्याच्यातनं कुठं ना कुठेतरी डिप्रेशनची निर्मिती होते.
हं. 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 Yes.
तर या डिप्रेशनमध्ये साधारणपणे निराशा वाटणे, कुठल्याही कामामध्ये मन न लागणे, झोप न लागणे, जेवण न व्यवस्थित जाणे, त्याच्यानंतर चिडचिडेपणा उत्पन्न होणे, आपल्या जीवनाला काही अर्थच नाहीये किंवा आपल्या जीवनाला काही किंमत नाहीये, अशा पद्धतीचे लक्षणं हे मुलांमध्ये साधारणपणे डेव्हलप होतात.
हं. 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 हं.
एक लक्षात घ्या मॅडम, जसं ब्रेकअपमध्ये ते नातं तुटतं, ही तशाच पद्धतीची सिच्युएशन आहे जसं आपल्या जीवनातनं कोणी व्यक्ती निघून जातं, जसं मृत्यूमुळे मला म्हणायचं की जसं एखाद्याची आई एक्सपायर झाली किंवा वडिलांचं निधन झालं किंवा एखाद्या जवळच्या मित्राचं किंवा एखाद्या जवळच्या नात्यातल्या व्यक्तीचं निधन झालं, तर ती जी त्या पद्धतीची जी दुःखद घटना आहे ही एक्झॅक्टली त्याच पद्धतीची जे सिमटम्स आहेत, ज्यात हे त्याच पद्धतीचे जे लक्षणं आहेत हे त्या व्यक्तीमध्ये निर्माण होतात.
हं. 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 हं.
पण ह्याच्यामध्ये ॲडिशनल ज्या अधिक अधिक ज्या गोष्टी असतात त्या म्हणजे त्या व्यक्तीच्या आत्मसन्मानाला पण ठेस लागलेली असते ब्रेकअपमध्ये.
हं.
जर समजा ते ब्रेकअप त्या अपोजिट व्यक्तीकडनं झालेलं असेल, मग ते आत्मसन्मान जो आहे तो दुखावला जातो की बाबा म्हणजे ते म्हणतात ना की दिल दुख दुख गया मेरा किंवा मेरे इगो, माझ्या स्वाभिमानाला कुठेतरी इगो हर्ट हो गया, तर हे पण आत्मसन्मानाला पण आघात होतो.
इगो हर्ट हो गया. हां. हां. बरोबर.
त्याचप्रमाणे अजून एक फार महत्वाची गोष्ट घडते ब्रेकअपमध्ये, जी सगळ्यात महत्वाची, की भावनिक आधारच नाही राहत.
हं.
पहिले जेव्हा ती व्यक्ती, ते दोन व्यक्ती रिलेशनशिपमध्ये होते तेव्हा त्यांना एकमेकांचा आधार होता, ते काही झालं की एकमेकांना फोन करायचे, एकमेकांना सपोर्ट करायचे.
हं.
आता सडनली मी फोन करतोय पण ती व्यक्ती नाहीये, तर हा सगळा जो ताण आहे मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींमुळे निर्माण होतो.
बरोबर आहे.
आणि बऱ्याचदा काय होतं मॅडम की जेव्हा ब्रेकअप होतं एखाद्या व्यक्तीचं तेव्हा ती मित्रांपासून पण थोडंसं अंतर ठेवून राहायला लागते, कारण त्याला नेहमी एक फिलिंग असं वाटत असतं की समोरचा माझे मित्र मला कदाचित समजून नाही घेतील किंवा माझे मित्र किंवा माझा जो ग्रुप आहे ते माझी थट्टा मस्करी करतील.
हं. Yes yes.
तर त्याच्यामुळे ते थोडेसे आयसोलेट स्वतःला त्याच्या बाकी लोकांपासून दूर राहायला ठेवायला लागतात. आणि ह्याच्यामुळे उलट या एकलकोंडेपणामुळे, एकाकीपणामुळे या डिप्रेशनमध्ये जे मी तुम्हाला लक्षण आता सांगितले त्याच्यामध्ये वाढ होते आणि कुठं ना कुठेतरी मग त्याचं डिप्रेशनमध्ये रूपांतरण व्हायला लागतं,
बरोबर. सर, आता तुमच्या बोलण्यात एक मुद्दा आला की जसं ब्रेकअपमध्ये नातं तुटतं तेव्हा एक व्यक्ती आपल्या आयुष्यापासून दूर होते, तसंच अगदी जेव्हा एखाद्या व्यक्तीचं निधन होतं, मग ते आपली आई असो, वडील असो किंवा जवळची कोणीही व्यक्ती असो, तर त्यांच्या जाण्यामुळे ती एक पोकळी एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात निर्माण होते.
निर्माण होतं.
अलीकडेच मुंबईतून एक बातमी समोर आली होती. त्या केसमध्ये कसं होतं की एक सुशिक्षित शिकलेला तरुण होता जो इंजिनियर होता आणि त्याच्या आईचं, त्यानंतर वडिलांचं, भावाचं, असं कुटुंबातील सर्व सदस्यांचं निधन झालं. कोणत्या ना कोणत्या कारणामुळे ते त्याच्यापासून कायमचे दूर निघून गेले आणि त्यामुळे तो इतका असा मानसिक दडपणाखाली गेला की त्याने जवळपास 3 वर्ष स्वतःला एका खोलीत कोंडून ठेवलं होतं.
कोंडून घेतलं.
तर मग हे अशी स्थिती कशामुळे निर्माण होते आणि मग यातून कसं बाहेर निघू शकतो आपण?
मॅडम, जसं आता आपण सांगितलं की जी जीवनामध्ये या जवळच्या नात्यातल्या लोकांचं जाणं ह्याच्यामुळे खूप मोठी पोकळी निर्माण झाली, जी भावनिक पोकळी निर्माण झाली, त्या व्यक्तीचा आधार जो होता तो नाहीसा झाला आणि कुठं ना कुठेतरी त्या व्यक्तीला असं मी आता मला त्या पर्टिक्युलर त्या विशिष्ट केसबद्दल मला नाही सांगता येणार, कारण त्या केसविषयी मला डिटेल माहिती नाही आहे. मात्र त्या असं झालं असावं की त्या व्यक्तीमध्ये एक स्वतःला बाकी लोकांपासून अलिप्तता ठेवण्याची निर्माण झाली असावी की मी आता कोणी मला कदाचित समजूनच घेऊ शकणार नाही. आणि ही जेव्हा भावना निर्माण होते तेव्हा मग जर मला कोणी समजूनच घेणार नाही तर मी इतरांशी बोलून किंवा इतरांशी संपर्क करून मी कशासाठी माझा वेळ घालवू. त्याच्यामुळे कदाचित आम्हाला असं वाटतं त्या व्यक्तीनी स्वतःला कोंडून घेतलं असावं.
हा, स्वतःला कोंडून घेतलं.
Yes madam. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मॅडम, अशा वेळी त्या समजा त्या व्यक्तीला जर आत्मज्ञान आहे की मला मदतीची गरज आहे, तर त्यांनी स्वतःहून थेरपिस्ट असेल, सायकोथेरपिस्ट असतील, सायकोलॉजिस्ट असतील किंवा सायकॅट्रिस्ट असतील किंवा काउन्सिलर्स असतील, अशा लोकांना त्यांनी संपर्क करणं आवश्यक आहे. आणि जर समजा त्या व्यक्तीला ते आत्मज्ञान नसेल की त्याला कळतच नाही की मी डिप्रेशनमध्ये आहे आणि मी अशा पद्धतीने स्वतःला आयसोलेट केलेलं आहे, स्वतःला मी अलिप्त ठेवलेलं आहे, तर ज्या व्यक्तींनी त्यांना ऑब्झर्व केलं पहिल्यांदा त्या व्यक्तींनीच कुठं ना कुठेतरी अशा यंत्रणांचा, ज्या वैद्यकीय यंत्रणा आहेत त्यांचा उपयोग करून त्या व्यक्तीला दवाखान्यापर्यंत आणणं आवश्यक आहे किंवा सायकॅट्रिस्टकडे आणणं आवश्यक आहे.
बरोबर.
तर कारण ज्याला मदतीची अपेक्षा आहे त्याचा आणि डॉक्टरचा संपर्क होणं आणि हे कॉन्टॅक्ट होणं फार आवश्यक आहे.
Yes yes.
कुठं ना कुठेतरी हा निश्चित मानसशास्त्रीय किंवा मनोविकाराचा भाग हा असू शकतो आणि उपचारानंतर डेफिनेटली मॅडम याच्यामध्ये निश्चित यश आपल्याला मिळू शकलं असतं.
सर, वैवाहिक जीवनातही आपण पाहतो की पुरुष असो वा स्त्री असो यांच्यात बऱ्याचशा कारणांमुळे ताणतणाव निर्माण होतो, तर ती कारणं कोणती सर?
मला असं वाटतं वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव निर्माण व्हायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सुसंवाद नसणे. आपण आज पाहतो की पूर्वीच्या काळामध्ये असं व्हायचं की पुरुषप्रधान संस्कृती म्हणा किंवा आजच्या अगदी 20-30 वर्षांआधी की नवरा काम करायचा, बायको ही साधारणपणे गृहिणी किंवा घरचं काम करणारी असायची आणि कुठं ना कुठेतरी त्यांना घरी आल्यानंतर एकांत असायचा, एक वेळ मिळायचा. पण आता सध्या मला वाटतं अर्ध्यापेक्षा अधिक केसेसमध्ये नवरा आणि बायको दोघं पण वर्किंग असतात आणि दोघांना पण आपापल्या कामामुळे ते अत्यंत बिझी झालेले असतात.
हो हो.
त्यात स्त्रियांना बाहेरचं काम केल्यानंतर बऱ्याचदा घरच्या कामाची पण त्यांच्यावर अधिकची जबाबदारी असते आणि एवढ्या अतिरिक्त प्रमाणात व्यस्तता आलेली आहे.
हं.
दुसरं कारण म्हणजे टेक्नॉलॉजीचा अतिरिक्त वापरामुळे बऱ्याचदा असं होतं की वर्क फ्रॉम होम आहे, म्हणजे पुरुष काम करतोय किंवा दोघं काम करतात पण दोघं घरून काम करतायत, किंवा जसं ऑफिशियल टाइम संपल्यानंतर पण, कारण व्हॉट्सॲप चालू आहे, मेल्स चालू आहेत, त्याच्यामुळे घरी कुठं ना कुठेतरी कामाचा ताणतणाव आहे.
हं. हं, हं. हं.
याच्यामध्ये मोबाईल डिपेंडन्स पण आहे, जे आपण सतत मोबाईलवर रील्स बघत राहणे किंवा मोबाईलचा वापर करणे.
हं.
तर या सगळ्या गोष्टींमुळे कुठं ना कुठेतरी सुसंवाद हा कमी झाल्याचं आपल्याला दिसून येतं.
हं, हं.
आपल्या आपल्या कामांमध्ये दोघं पण व्यस्त असल्यामुळे कुठं ना कुठेतरी ती जी अतिरिक्त व्यस्तता आहे आपापल्या कामांमधली, त्याच्यामुळे एकमेकांना जो क्वालिटी टाईम नवरा बायकोंनी द्यायला पाहिजे तो देता येत नाही.
हं. हं.
एकमेकांचा जो we time आहे नवरा बायकोंमधला तो देता येत नाही.
हं.
बघ बऱ्याचदा कामाचं जे टेन्शन आहे ते घरी निघतं.
हं.
म्हणजे समजा पुरुषांनी ऑफिसमध्ये काही ताण झाला असेल तर मग त्याचा राग कोणावर निघणार, तर बायकोवर निघणार.
बायकोवर साहजिक.
पत्नी समजा ऑफिसमध्ये तिच्या ऑफिसच्या काही कामांमध्ये काही प्रॉब्लेम आला आणि तर त्याचा ताण मग घरी आल्यानंतर घरच्या मुलांवर निघणार किंवा तिच्या नवऱ्यावर निघणार.
नवऱ्यावर.
तर याच्यातनं कुठं ना कुठेतरी सुसंवाद हा कमी होतोय, कुठेतरी त्यांचा जो we time आहे तो राहत नाही.
हं. हं.
सातत्याने सुसंवाद जेव्हा तुमचा कमी होतो, जेव्हा तुमच्यामधलं कम्युनिकेशन गॅप होतो, तेव्हा कुठं ना कुठेतरी एकमेकांवरची कृतज्ञता पण संपायला लागते.
हं.
कारण सतत निगेटिव्हिटी आहे वातावरणामध्ये.
हं. बरोबर आहे.
तुम्ही घरी आहात, ते म्हणतात ना दोन ध्रुवावर दोघे आपण, म्हणजे एका घरात आहोत पण तरी इतके दूर आहोत एकमेकांपासून की कुठं ना कुठेतरी ती ती दरी दोघांमधली खूप वाढत चाललेली.
हां. हं.
त्यामुळे काय होतं मॅडम की कृतज्ञतेचा अभाव होतो, एकमेकांविषयीचा आदर असेल, एकमेकांना ॲप्रिशिएट करणं, एकमेकांना स्वीकारणं हे कमी होतं. त्याच्यानंतर एकमेकांबद्दलची जी शारीरिक जवळीक असेल किंवा मानसिक आणि भावनिक जवळीक असेल ती कुठेतरी कमी होते आणि मग यातून कुठं ना कुठेतरी वैवाहिक समस्यांना सुरुवात होते.
हं. हं.
तर हा,
बरोबर आहे. सर, वैवाहिक जीवनामध्ये कसं असतं की नवरा बायकोमधले वाद तर कारणीभूत ठरतातच, म्हणजे दुरावा निर्माण करण्यात. पण बऱ्याचदा काय होतं की सासू किंवा मग घरामध्ये नणंद असेल तर त्यांच्याकडून सुनेला सतत छोट्या छोट्या गोष्टींवरून टोमणे मारले जातात. तर मग यामुळे सुनेच्या मनात सासरच्या मंडळींबद्दल एक तो लाघवीपणा हळूहळू कमी होत जातो. तर मग अशा सिच्युएशनमध्ये एका सुनेने असो किंवा मग सासू किंवा नणंदने असो, कशा प्रकारे समंजसपणा दाखवून ते नातं टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, त्यावर तुम्ही काय बोलाल?
मॅडम, आधी जे आपण बोललो ते न्यूक्लिअर फॅमिलीजबद्दल किंवा जे सिंगल कुटुंब आहे, नवरा बायको आणि दोन मुलं असं ज्यांचं कुटुंब आहे, त्या संदर्भातले मुद्दे आपण बघितले.
येस.
पण जेव्हा एकत्र कुटुंब पद्धती असते, जेव्हा सासू सासरे पण आहेत तुमच्या नवरा बायकोंच्या सोबतच, नणंद आहे एखादी किंवा एखादा दीर आहे, तेव्हा त्या घराचं जे आपण म्हणूया मानसिक स्वास्थ्य घराचं, ते टिकून ठेवण्याची जबाबदारी ही सगळ्यांचीच आहे मॅडम.
बरोबर.
त्याच्यामध्ये कुठल्या एका व्यक्तीचाच रोल आहे अशातला भाग नाही. म्हणजे आपण जसं म्हणू शकतो की फक्त त्या सुनबाईवरच सगळी जबाबदारी की तूच घरातलं वातावरण आनंदी ठेवायचं असं पण नाही. तर त्याच्यामध्ये सगळ्यांची आपण म्हणूया की इक्वल कॉन्ट्रीब्युशन आहे, सगळ्यांची इक्वली तेवढी जबाबदारी आहे.
कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे.
यामध्ये मला असं म्हणायचं की मॅडम, जे मोठे आहेत त्यांनी त्यांचा मनाचा मोठेपणा थोडासा दाखवत राहायला पाहिजे. धाकट्यांच्या चुका थोड्याशा त्यांनी कानाडोळा केला पाहिजे किंवा काही वेगवेगळ्या पदरात घेतल्या पाहिजेत. धाकट्या लोकांनी पण मोठ्यांचा हवा तितका सन्मान ठेवला पाहिजे, कारण हे म्युच्युअल रिलेशनशिप आहे मॅडम.
बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्ही हे एका प्रतिबिंबासारखे मॅडम, तुम्हाला जर आनंदी राहायचं असेल तर तुम्हाला इतरांना आनंदी ठेवावं लागेल.
येस.
जर सुनबाईंनी ही काळजी घेतली की मी सासूला आनंदी ठेवेल तर ती ऑटोमॅटिक सुनबाई आनंदी राहील.
हां.
आणि सासूबाईंनी जर ठरवलं की मी सुनबाईला मुलीसारखंच वागवेल आणि मी तिचा तेवढाच आत्मसन्मान करेल, तिला तिला तेवढा सन्मान देईल जेवढा मी माझ्या मुलीला देते, तर मग सुनेला सुखी ठेवण्यामध्ये मग तिचं पण सुख हे दडलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे एकमेकांशी संबंधित आहे. याच्यामध्ये सुसंवादाचा पण रोल आहे की एकमेकांशी चांगला संवाद असणं. बऱ्याचदा लेकी बोले सुने लागे हा जो प्रकार असतो की थोडंसं सार्कॅझम किंवा टोमणे मारणे असेल, तर हे पद्धत थोडेसे अशा गोष्टी अवॉइड करणं, तर यातनं एक कौटुंबिक स्वास्थ्य जे असेल, मानसिक स्वास्थ्य हे चांगल्या पद्धतीने राहू शकतं.
हो. टिकून राहतं. बरोबर आहे. सर, आपण आता सिरियल्समध्ये असो किंवा मूव्हीजमध्ये असो, भरपूरदा असं दाखवलं जातं की सासू सुनेच्या वादामध्ये नेहमी नवरा अडकतो.
बरोबर.
मग यामुळे काय होतं तर पुरुष अशा सिच्युएशनमध्ये घराबाहेर कसं राहता येईल याच्यासाठी कारणं शोधत राहतात. पण घराबाहेर राहणं हे काय त्यावरती उपाय नाही आहे. मग अशा सिच्युएशनमध्ये एका नवऱ्याने किंवा मग सासू सुनेंनी असो कसं वागलं पाहिजे जेणेकरून ती जी ताटातूट होतीये ती होणार नाही?
मॅडम, हा खूपच चांगला प्रश्न तुम्ही विचारलाय. आणि एक पाहिलं मॅडम तर सासू आणि सुनेच्या वादामध्ये नेहमी तो जो नवरा असेल त्याची ससेहोलपट होते किंवा त्याची तारेवरची कसरत होते. याचं कारण असं आहे की आई जी आहे तिला मुलावरचा कंट्रोल सोडवत नाही. शेवटी तिला असं वाटत असतं हा माझाच मुलगा आहे.
बरोबर.
आणि जेव्हा लग्न होतं तेव्हा बायकोला पण तिच्यावरचा नवऱ्यावरचा हक्क सोडवत नाही की बाबा हा तर माझा नवरा आहे. मग कुठे ना कुठेतरी या दोन्ही नात्यांचा बॅलन्स करताना त्या ज्या पुरुषाची जी आहे ती खूप धांदल उडते, त्याची तारेवरची कसरत होते. तर ह्याच्यामध्ये एक जे मला असं वाटतं मॅडम की त्या सासू आणि सुनांनी ह्या एकमेकींमधलं जे नातं जे आहे हे जास्तीत जास्त परिपक्व आणि जास्तीत जास्त सुहृदयी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. बऱ्याचदा काय होतं की सासू सुनेचा उल्लेख तुझी बायको म्हणून करते, हे बघ तुझ्या बायकोने असं केलं, आणि बायको नवऱ्याला सांगते बघा तुमची आई कशी करते.
हो, अगदी बरोबर. <laughs>
म्हणजे जर तुमची सासू तुम्हाला तुमच्या नवऱ्याची बायकोच तुमच्या नवऱ्याची आई वाटत असेल आणि सून जर नेहमी तुझी बायको वाटत असेल कुठल्याही सासूला, तर मग याचा अर्थ काय की त्या दोघींमधलं इंटरनल नातं कधी डेव्हलपच नाही झालेलं.
हां.
तर ज्या घरांमध्ये सासू आणि सुनेचं नातं हे जितकं निरामय, जितकं स्ट्रेट फॉरवर्ड म्हणूयात आपण, आणि जितकं चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल, तिथं असं म्हणायची गरज नाही पडली पाहिजे की बघ तुझ्या सुनेनी काय केलं, तुझ्या बायकोनी काय केलं, किंवा त्या सुनेला असं नाही म्हणावं लागलं पाहिजे की बघा तुमची आई कशी वागते.
खरंय, खरंय.
हे जिथे थांबेल, आणि हे तेव्हाच थांबेल जेव्हा त्या दोघींमधला सुसंवाद हा डेव्हलप होईल. इथे एक उदाहरण मी मॅडम तुम्हाला देऊ इच्छितो. मी रिसेंटली एका घरामध्ये गेलो होतो आणि तिथे गेस्ट म्हणून मी गेलो असताना ती सून आणि सासू अशा दोघी जणीच होत्या.
ओके.
तर मी त्या सुने त्यांच्याशी गप्पा मारत असताना त्यांनी त्यांच्या सासूबाईंना बोलवलं, तर तिने हाक मारली, अगं आई तू इकडे ये.
हां.
म्हणजे आता बऱ्याचदा आपण पाहतो की सुना सासूबाईंना आई म्हणून हाक मारतात, पण तिने अरे तुरे केलेलं होतं, अहो जाहोच्या ऐवजी अरे तुरे केलेलं होतं.
हां, म्हणजे अहो जाऊ.
आणि मग नंतर मला पहिल्यांदा असं वाटलं की ती खरं म्हणजे तिचीच आई आहे, पण त्यांच्याशी बोलल्यानंतर मला कळालं की ती सुनबाई आणि ती पण त्याच्या आईला अरे तुरेच करते.
ओके. अच्छा.
आणि त्या अरे तुरे, आता हा कदाचित काही लोकांना अपमान वाटेल की सासूचा मान ठेवला पाहिजे, पण जेव्हा मी त्यांच्या आपापसातलं इंटरॅक्शन पाहिलं तर ते इतकं चांगलं त्यांनी नातं एकमेकींमधलं डेव्हलप केलेलं होतं. तर मला वाटतं अशा पद्धतीचं जर त्या दोघींनी आपापसामध्ये जर नातं चांगलं डेव्हलप केलं तर अशा पद्धतीचे जे कॉन्फ्लिक्ट्स आहेत किंवा वाद आहेत ते होणार नाही.
हो, अगदी बरोबर आहे. म्हणजे सर, हे उदाहरण अलीकडच्या सासू सुनेंसाठी खरंच खूप महत्त्वाचं ठरेल. तर अशा प्रकारे dr. pranad joshi यांनी ताणतणाव कसा कमी करावा, डिप्रेशनमधून कसं बाहेर यावं, त्याची लक्षणं काय असतात, वैवाहिक जीवनात असो किंवा नात्यामध्ये असो, जे छोटे मोठे वाद होतात त्यातून कसं बाहेर यावं आणि रिलेशन कसं मेंटेन करावं यावर खूप चांगली अगदी सोप्या शब्दामध्ये माहिती दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. पाहत रहा Azad Marathi.